पेठ वडगावात किरकोळ वादातून खून, हल्लेखोर फरार. पेठ वडगाव, जिल्हा कोल्हापूर. किरकोळ वादातून एका व्यक्तीचा खून झाल्याची धक्कादायक घटना सोमवारी मध्यरात्री उघडकीस आली. बिरदेव चौक, डवरी गल्ली येथील संभाजी धर्मा साळुंके, वय वर्ष 50, यांचा लाकडी फळीने डोक्यात प्रहार करून खून करण्यात आला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत संभाजी साळुंके आणि करण भीमराव जगताप, राहणार यादवनगर, डवरी गल्ली, कोल्हापूर, यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. वादाच्या दरम्यान रागाच्या भरात जगताप याने रस्त्यावर पडलेली लाकडी फळी उचलून साळुंके यांच्या डोक्यात मारली. गंभीर जखमी झाल्याने साळुंके यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मैताची पत्नी सौ मीना संभाजी साळुंके, वय वर्ष 41, यांनी वडगाव पोलिसात फिर्याद दिली. त्यावरून करण जगताप यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर आरोपी फरार झाला असून पोलिसांनी त्याच्या शोधासाठी पथके नियुक्त केली आहेत. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार चव्हाण करीत आहेत. किरकोळ कारणावरून जीव घेण्या इतका वाद वाढल्याने स्थानिकांमध्ये भीती व संताप व्यक्त होत आहे.